नमस्कार. ईश्वरी अर्णवला म्हणते, अर्णव सर, तुम्ही माझ्या आईवरती रागवलात, तिच्यावरती नाही नाही ते आरोप केलेत, पण अर्णव सर तुम्हीच विचार करा, तुमचं कुठेतरी चुकतंय का? कारण अर्णव सर तुम्ही किती चुकीचं वागताय ते बघा. पण अर्णव मात्र काहीच बोलत नाही आणि तिथून निघून जातो. त्यावेळेला मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, आता काहीही झालं तरी या भूतकाळातल्या गोष्टी मी खणून काढणार आणि एकदाचा हा विषय क्लोज करणार आणि माझ्या अर्णव सरांचं मन पुन्हा एकदा जिंकणार. आणि तेवढ्यात मात्र तिथे आजी आलेली असते आणि आजी ईश्वरीला बोलते, ईश्वरी अगं काय झालं, कसला विचार करतेस बाळा, तुमच्यामध्ये काही खटकलंय का? कारण आम्हाला तरी असंच वाटतंय की तुमच्यामध्ये काहीतरी खटकलंय. हे बघा, तुमच्यामध्ये जर का काही खटकलं असेल तर प्लीज सांगा, कारण तुम्ही काहीच लपवलं नाही तर बरं होईल. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, खरं सांगू आजी, आमच्यामध्ये काहीच खटकलेलं नाही आणि तुम्ही या गोष्टीचा विचारच करू नका. तुम्ही कशाला या नको त्या गोष्टींचा विचार करताय, आमच्यामध्ये सगळं काही व्यवस्थितच आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही शांतच राहा. इकडे ईश्वरी तिच्या आईला भेटायला येते आणि तिच्या आईला ईश्वरी बोलते, आई मला खरं खरं सांग, तुझ्या भूतकाळात नक्की काय घडलं? तेव्हा मात्र सुप्रिया घडलेला सगळा प्रकार ईश्वरीच्या कानावर घालते आणि तेव्हा मात्र ईश्वरी खूपच हादरलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, आई हे सर्व तू लपवून का ठेवलंस? काय गरज तुला हे सर्व लपवायची? आई तू जर का हे मला आधीच सांगितलं असतंस तर ह्या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, अगं पण काय करणार आहोत आपण, आपल्याकडे दुसरा पर्यायच नाहीये आणि आपल्याला तर शांतच राहावं लागणार. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, आई तू अजिबात काळजी करू नकोस, कितीही काही झालं ना तरी सुद्धा मी आता शांत नाही बसणार, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मी व्यवस्थितच करणार, आता तू बघ मी काय करतो ती. आणि इकडे ईश्वरी घरी आलेली असते त्यावेळेला मामा ईश्वरीला म्हणतात, ईश्वरी मी तुला म्हणून सांगतो, तू प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, काय झालं मामा? मामा प्लीज जे काही आहे ते स्पष्टपणे बोला, काहीही लपवू नका माझ्यापासून. तेव्हा लगेच मामा बोलतात, ईश्वरी मला तुझ्यापासून काहीच लपवायचं नाहीये, सगळं काही खरं खरं सांगायचं आहे.
ईश्वरी, तू त्या बाईवरती विश्वास ठेवू नकोस. एक नंबरची खोटारडी बाई आहे ती, एक नंबरची खोटारडी, कळतंय का? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मामा तुम्ही कुणाबद्दल बोलताय मला खरं खरं सांगाल? तेव्हा लगेच मामा बोलतात, अगं कोणाबद्दल काय, वल्लरीबद्दल. अगं हे सर्व वल्लरीने घडवून आणलं होतं, पण माझ्याकडे पुरावा नव्हता म्हणून मी गप्प होतो. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, म्हणजे म्हणजे हे सर्व मामीने घडवून आणलं हे तुम्हाला माहिती आहे मामा? तेव्हा लगेच मामा बोलतात, हो, पण खरं सांगतो या सर्व गोष्टींमध्ये तुझी आई सामील होती हे मला माहिती नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मामा तेवढा तुमच्यावरती माझा विश्वास आहे, तुम्ही मला हे सर्व सांगायची गरज नाही. पण मामा कितीही काही झालं तरी सुद्धा आपल्याला सुद्धा आता वल्लरी मामींकडून हे सगळं वधवून घ्यावंच लागेल. तेव्हा लगेच मामा बोलतात, तू काळजी करू नकोस, आता तू बघ मी काय करतो ते. नाही ना तिची वाट लावली तर तू बघ. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी मामा बोलतात, म्हणजे ईश्वरी आता मी काय करणार आहे माहिती आहे? तेव्हा ईश्वरी बोलते, मामा आता आपल्याकडे पर्यायच नाही. मामा काहीही करा पण तुम्ही वल्लरी मामीला उचकवा, जेणेकरून जेणेकरून ती सगळं काही तुमच्याजवळ बोलेल. आणि हो, घरात कोणीच नसेल त्यावेळेला एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. पण घरात कुणी नाहीये असं वल्लरी मामींना वाटेल, पण बाकी कुणाला नाही. तेव्हा लगेच मामा बोलतात, म्हणजे तुझा प्लॅन काय आहे? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मामा तुम्ही मला फक्त मदत करा, बाकी काय करायचं ना ते मी बघते. तेव्हा लगेच मामा बोलतात, ठीक आहे, तू म्हणशील तसं. इकडे सगळेजण बाहेर गेलेले असतात, अंजली सुद्धा त्यांना मदत करत असते. त्यामुळे वल्लरीला वाटत असतं की आता सगळेजण घरात नाही आहेत. त्याच वेळेला मामा वल्लरी बोलला बोलतात, वल्लरी अगं काय चाललंय तुझं? वल्लरी तुला हे असं वागून काय मिळतंय? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, काय केलंय मी आणि तुम्ही का माझ्याशी असं बोलताय? हे बघा माझ्याशी या आवाजात बोलायचं नाही या. तेव्हा लगेच मामा बोलतात, खरं तर तेच चुकलंय माझं आजपर्यंत वल्लरी, की मी तुला प्रत्येक वेळेला असंच सोडत आलो आणि तू मात्र कायम याच गोष्टीचा फायदा घेत आलीस. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, तुम्हाला उगाच मध्ये मध्ये लुडबुड करायची गरज नाही आणि तुम्ही जर का शांत बसलात ना तर बरंच होईल. या गोष्टींमध्ये तुम्ही उगाचच मध्ये मध्ये बोलू नका आणि प्लीज जरा शांतच राहा.
तेव्हा मात्र वल्लरीची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला मामा बोलतात, वल्लरी अगं मला सगळं माहिती आहे, हे सर्व तू केलंयस ते. वल्लरी मला काही माहिती नाही का? अगं ईश्वरीच्या आईला तूच ब्लॅकमेल करतेस, मला सगळं माहिती आहे. अर्णव आणि ईश्वरीमध्ये भांडणं तू लावलीयस. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अच्छा म्हणजे तुम्हाला सगळं माहिती आहे तर? हो, अर्णव आणि ईश्वरीमध्ये भांडणं मीच लावलेत, कारण काहीही झालं तरी ती मुलगी मला या घरात नको आहे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला मामा बोलतात, लाज नाही वाटत? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, नाही वाटत, कारण जशी तुमची बहीण होती ना तशीच तशीच ती आहे आगाव. खरं तर मला तिची शिक्षाही द्यायचीच आहे, पण काय करणार, नाईलाज होतोय, कारण या अर्णवचं तिच्यावरती जरा अतिच प्रेम होतं ना, म्हणून मला गप्प बसावं लागत होतं. पण आता नाही या, आता मात्र त्या अर्णवला त्याची लायकी बरोबर कळली आहे. आणि कितीही काही झालं ना तरी सुद्धा आता अर्णव मात्र ह्या ईश्वरीला काही मान देत नाही. तेव्हा लगेच मामा बोलतात, अगं का का त्यांच्या आयुष्यात तू लुडबुड करतेस आणि का असं वागतेस तू? असं वागून तुला काय मिळतंय बोल ना. तेव्हा वल्लरी बोलते, काय मिळतंय? बदला. जसा तुमच्या त्या बहिणीचा मी काठा काढला होता ना तसाच हिचा काठा काढणार आणि हिला माझ्या आयुष्यातून मी कायमचं दूर दवडणार. तुम्ही बघा आता मी काय करते ती. काही झालं तरी मी हिला अर्णवच्या आयुष्यात राहूच देणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी मामा बोलतो, अगं तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा ईश्वरी या घरातून कुठेच जाणार नाही, ती इथेच थांबणार. तुला जे करायचं आहे ना ते कर, पण काहीही झालं तरी ईश्वरी मात्र इथेच थांबलेली असणार की नाही बघ. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच वल्लरी बोलते, तिच्या आईचा जसा मी वापर करून घेतला ना तसाच वापर करून घेणार. आता मात्र तिला तिची लायकी दाखवणारच. तुम्ही आता बघा सगळ्यांनी मी काय करते ते. तिच्या आईला सुद्धा मी असंच वेडं केलं होतं आणि त्या तुझ्या सात्विकाच्या नवऱ्याच्या केबिनमध्ये पाठवलं होतं आणि तिचे फोटो काढून घेतले होते, कळतंय का तुला? हे ऐकल्यानंतर मात्र घरातल्या लाईट्स लागतात. तेव्हा मात्र मामी चांगलीच घाबरते. त्यावेळेला अर्णव मामीचं सटासट थोबाड फोडत बोलतो, लाज नाही वाटत तुला? अगं काय बोलतेस तू? म्हणजे माझ्या आईला तू मारलंस? अगं एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू. अगं तुझ्यावरती तर मी विश्वास ठेवला होता आणि तू मात्र विश्वासघात केलास, लाज कशी वाटत नाही? त्यावेळेला लगेच वल्लरी बोलते, प्लीज प्लीज असं मी काहीच केलेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेव अर्णव. अर्णव असा विचार सुद्धा करू नकोस. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला तुझ्यावरती विश्वास ठेवायचाच नाहीये वल्लरी.
वल्लरी तू माझ्या आयुष्यातून कायमची निघून जा, कारण मला तू या घरातच नको आहेस. अर्णवच्या तोंडातून एकरी उल्लेख ऐकून वल्लरी मात्र चांगलीच चाट पडते. वल्लरी बोलते, अर्णव अरे काय बोलतोयस तू? अर्णव तू मला घराबाहेर काढणार? तेव्हा ईश्वरी वल्लरीच्या जवळ जाते आणि वल्लरीच्या सटकन अशी कानाखाली मारते आणि वल्लरीला बोलते, खरंच मामी मला ना तुमची लाज वाटते, लाज. एवढ्या खालच्या तराला जाऊन कशा काय वागू शकता तुम्ही? मामी तुम्हाला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही हो? का आमच्या आयुष्याशी खेळलात तुम्ही? मामी बोला ना, तुम्हाला असं वागून काय मिळालं? तेव्हा लगेच मोठ्यानी वल्लरी बोलते, ए तू गप्पा बस, तुला आमच्यामध्ये बोलायची गरजच नाही, मुळात तुझी लायकीच नाहीये आणि तू कशाला ग बोलतेस आमच्यामध्ये? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तिच्याशी नीट बोलायचा, तिच्याशी या भाषेत बोलायचं नाही, नाहीतर काय अवस्था करेन ना ती तुम्हाला माहिती नाहीये. आजपर्यंत मी तुझ्या सगळ्याच गोष्टी पाठीशी घातल्या, पण आता मात्र मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये. आता सगळं काही संपल्यात जमा आहे वल्लरी, आत्ताच्या आता माझ्या आयुष्यातून कायमची निघून जा. तेव्हा मात्र आजी बोलते, वल्लरी का असं वागलीस? अगं तुझ्यामुळे माझ्या मुलीला जीव गमवावा लागला ग. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, त्या मेलेल्या मुलीचं कौतुक करायची गरज नाही, ती त्याच लायकीची होती. हे शब्द ऐकताच मामा मात्र वल्लरीला सटासट पट्ट्याने तुडवतो आणि त्याला तिला म्हणतो, लाज वाटते वल्लरी मला तुझी आज लाज वाटते. हे तर मी आधीच केलं असतं ना वल्लरी, तर आज ही वेळच आली नसती. खरं तर माझंच चुकलं की मी प्रत्येक वेळेला तुझ्या प्रत्येक गोष्टींना पाठिंबा दिला, तुला घाबरून राहिलो, पण प्रत्येक वेळेला मी तुला घाबरून राहिलो नसतो ना तर आज ही वेळच आली नसती. खरंच अर्णव, अर्णव मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मामा अरे काय बोलतोयस तू, तुला माफी मागायची गरजच नाही. आज माझ्या समोर ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा झाला कारण फक्त आणि फक्त तुझ्यामुळे, कारण तू फक्त या गोष्टींसाठी मला ईश्वरीला मदत केलीस म्हणून या सर्व गोष्टी आमच्या समोर आल्या, नाहीतर काय झालं असतं. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर या बाईने सर्व केलं हे मला जेव्हा आईकडून कळालं ना तेव्हा मात्र मला धक्काच बसला होता, कारण ईश्वरी कधीच कोणत्याच गोष्टींना पाठीशी घालणार नाही, पण अर्णव सर तुम्ही मात्र माझ्यावरती नको नको ते आरोप केलेत आणि आता मात्र मला या गोष्टींना अजिबात पाठीशी घालावंसं वाटतच नाहीये. प्लीज अर्णव सर हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, संपलंय सर्व, आता मला या गोष्टींचा विचारच करायचा नाही. मामी, तुला असं वागून काय मिळालं? तू माझ्या आयुष्याशी खेळलीस मामी, आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. बोल ना, का असं वागलीस? तेव्हा लगेच आजी बोलते, अर्णव अरे तू कोणाकडून अपेक्षा करतोयस? या बाईकडून? अरे या बाईकडून तुला अपेक्षा करायची गरजच नाही. अर्णव प्लीज स्वतःला शांत कर आणि प्लीज स्वतः शांत राहा, काही एक बोलायची गरज नाहीये. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे, आत्ताच्या आता तू माझ्या नजरेसमोरून चालतं पडायचा, नाहीतर तुला ओढत ताणत मी पोलिसांच्या ताब्यात देईन. प्लीज जा इथून. तेव्हा मात्र वल्लरीची खूपच चिडचिड होते. वल्लरी बोलते, अर्णव अरे असं काय करतोयस? कधीतरी मला समजून घे, कधीतरी प्लीज असं असा रागराग करू नकोस माझा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही. तू जर का इथून निघून गेलीस तर बरं होईल आणि कायमची माझ्या नजरेसमोरून चालती पड. पुन्हा कधीच मला तुझं तोंड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, काय मिळालं तुम्हाला हे सर्व करून? आज अर्णव सरांचा विश्वास तुम्ही गमावलात. काय ना वल्लरी मामी, इतके वर्ष तुम्ही लपून राहिलात या सगळ्या गोष्टी करून, पण सत्य हे समोर आल्याशिवाय राहत नाही आणि कधी ना कधीतरी सत्य हे समोर येतच. आणि बघितलं, तुमच्या पापाचा फुगा आज फुटलाच. तेव्हा मात्र वल्लरी ईश्वरीच्या अंगावर धावत जाताच अर्णव वल्लरीचा हात धरतो आणि जोरात फिरगळत म्हणतो, बस झाला, मिस इंदोरच्या अंगावर धावत जायचं नाही, तुझी हिंमतच कशी झाली? आणि आत्ताच्या आता इथून चालतं पड, मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाहीये. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, अर्णव अरे माझं ऐकून तरी घे ना. अर्णव अरे असं काय करतोस? अर्णव मी जरी हे सर्व केलं असलं तरी सुद्धा तुझी आई माझ्याशी जे काही वागली त्यामुळे मी हे सर्व केलं. प्लीज अर्णव प्लीज. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, नाही, मला या गोष्टींना पाठिंबा द्यायचा नाहीये, प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबव. तेव्हा मात्र अर्णवची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता हा विषय वाढवायचाच नाहीये आणि हे सर्व जर का तू इथल्या इथे बंद केलंस ना तर बरं होईल आणि प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद कर. त्यावेळेला मामा वल्लरीचा हात धरतो आणि वल्लरीला फरफटत घराबाहेर ढकलतो आणि मामा वल्लरीला बोलतो, वल्लरी आजपासून तुझा आणि माझा संबंध संपला. तेव्हा आकाश सुद्धा पाठ फिरवतो. ते बघून वल्लरी बोलते, आकाश अरे तू तरी समजव. तेव्हा लगेच आकाश बोलतो, काय समजवायचं मी ते तरी मला सांग. मला खरंच तुझ्याशी बोलायची इच्छा राहिली नाही मम्मा, तुझं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा राहिली नाही मम्मा, तू प्लीज जा इथून.
तेव्हा मात्र वल्लरी बोलते, ईश्वरी तुला हे सर्व करून काय मिळालं? मुद्दामून हे सर्व केलंस, माझ्या पाठीत खंजीर खुपसलास. तेव्हा लगेच ईश्वरी हसते आणि म्हणते, तुम्ही काही माझ्या कोणी लागत नाही आहात मामी तुमच्या पाठीत खंजीर खुपसायला. मुळात तुमची लायकीच नाहीये घरात राहायची. अहो खंजीर तर इतके वर्ष तुम्ही अर्णव राजे शिर्के यांच्या पाठीत खुपसत होतात आणि तरी सुद्धा तुम्ही लाजग्यासारख्या या घरात राहत होतात, याची मला खूपच कीव आली आहे. मामी खरंच आत्ताच्या आता जा इथून. अहो तुमच्यासारख्या बाईला तर पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे. अर्णव सरांनी जो माझ्या आईचा अपमान केलाय ना तो मी या जन्मात काय सात जन्मात सुद्धा विसरणार नाही. ते शब्द माझ्या कानी अजून सुद्धा आवाज त्यांचा ऐकू येतोय. तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीकडे बघतच राहतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर माफ करा पण मी नाही विसरणार. तुम्ही खूप चुकीचं वागलात माझ्या आईशी, माझ्या आईचा अपमान केलात, माझ्या आईला नाही नाही ते बोललात. कधीच मी विसरणार नाही अर्णव सर, आणि या गोष्टींसाठी तर मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. हे ऐकल्यानंतर अर्णव हादरतो. अर्णव बोलतो, ईश्वरी प्लीज समजून घे, मी जे काही केलं ते रागाच्या भरात. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, रागाच्या भरात? अर्णव सर तुमचा ताबा सुटला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कायमची वल्लरी राजेशिर्क्यांच्या घराबाहेर जाईल का? आणि खरोखर ईश्वरी अर्णवला माफ करेल का? एक शेवटची संधी तरी देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.